Sanej Ayurvedic food supplement and medicine. स्त्रीच्या सन्मानासाठी अखिल भारतीय मारवाडी महिला संघटना मैदानात. अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन महाराष्ट्र शाखा बलसोंड हिंगोली यांच्या वतीनं स्त्रीच्या आत्मसन्मान व स्त्रीच्या सुरक्षिततेसाठी आंदोलन करण्यात आले. आम्ही नेहमी मानतो बेटी पढाव देश बचाव, पण आम्ही आमच्या मुलींना शिकवून पण वाचवू शकलो नाही, मुलींना सुरक्षा देऊ शकलो नाही. कलकत्ता प्रकरण, बदलापूर चिमुकल्या मुलींचा काय दोष होता? यासाठी आम्ही काय करू शकलो? त्रेतायुगात रावणने पण सीता माताचं अपहरण केलं, पण सीमा उल्लंघन केलं नाही. त्या रावणाला आपण प्रत्येक वर्षी दहन करतो, तर आजच्या या कलयुगाचा रावण असा आहे की 4 वर्षाच्या मुलीपासून 80 वर्षाच्या महिलेवर अत्याचार करत आहे. अशा रावणाचं दहन झालंच पाहिजे. ते असे मोकाट फिरता कामा नये. त्यांना त्यासाठी फाशी दिली पाहिजे. असे झालं तर कुणी दुष्कर्म करण्याचा विचार पण करणार नाही. या आंदोलनात शाखा अध्यक्ष अर्चना सोनी, शाखा सचिव प्रीती खंडेलवाल, शाखा कोषाध्यक्ष सुनीता खंडेलवाल, डॉक्टर सुवर्णा भन्साळी, दीपा भक्कड, किरण बजाज, रेखा लाटी, विजया अगरवाल, कांचन मुंदडा, लता बालदी, सुनीता भन्साळी, आरती बाहेती, मनीषा व्यास, शारदा शर्मा, संगीता झंवर, विजया बाहेती, राणी सारडा, सुनीता झंवर, सुनीता सारडा, गायत्री व्यास, पद्मना सोनमानी, किरण खांडाल, नेहा सोमानी, पिल्लेबाई, नंदिनी सारडा, आस्था बाहेती, सीमा पारिक, पूजा वर्मा, निर्मला अगरवाल, किरण झुंझुनवाला, राधा ठाकूर, अनुसया बांगर, स्वाती ठाकूर, मनीषा व्यास, अर्चना खंडेलवाल, किरण बडजाते, मीना झंवर, मोनिका झांजरी, श्रद्धा बगडिया, निकिता लादनिया, सरिता शर्मा, रेखा मांदणी, संगीता मणियार, स्मिता शर्मा, प्रीती सोनी, वंदना धूत, प्रीती झुंझुनवाला, छाया भुतडा, आरती लाहोटी, छाया लदनिया, दीपा झंझोरी व शालेच्या शालेय विद्यार्थिनी उपस्थित होत्या. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.